नमस्कार, S G kitchen मराठी तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, झटपट होणारी आणि घरामध्ये भाजी नसेल तेव्हा ही आपली भाजी बनवायची आहे. तर ही आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. तर इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, कोथिंबीर घेतलेली आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत चार, आणि हा मसाला आहे आणि हा खडा खडा मसाला आहे, तेजपत्ता, मसाला इलायची, मिरे, लवंग असे हे खडे मसाले घेतलेले आहेत. जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत ते घ्यायचे आहेत आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे एक कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे आपल्याला हे कढीपीठ घ्यायचं आहे आणि ते आपण कोरडेच असे भाजून घ्यायचे आहे. तर हे लाल होईस्तोवर आपल्याला हे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही भाजीची ग्रेव्ही खूप छान होते. तर ही वेगळी आणि अशी हॉटेलसारखी भाजी रस्सा तयार होतो आपल्या हा भाजीचा. पनीरची भाजी ही आपली हॉटेलपेक्षाही भारी अशी भाजी बनते ही आणि खूप झटपट होणारी आहे ही. हे पहा, आपलं हे बेसन आता असं ब्राऊन कलरवर आलेलं आहे. तर आता आपण हे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला जसा रस्सा करायचा आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे आपण घेतलं इतकं टाकायचं नाही, एक चमचा अर्धा चमचा असा आपण हे टाकून घ्यायचं आहे. तर आता हीच कढई आपण साफ करून घ्यायची आहे. हे पहा, आता एका वाटीत काढलेला आहे आणि हेच हा हीच कढई आपण गॅसवर ठेवून घेऊयात, गरम करायला ठेवूयात. आणि ह्यामध्ये एक अर्धा चमचा आपण ऑइल टाकून घ्यायचं आहे. हे पनीर आहे, तर कढई तापेपर्यंत आपण हे पनीरवर मसाले टाकून घेऊयात. हळद, लाल तिखट चवीनुसार, थोडेसे चवीनुसार, पूर्ण मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे यावर पनीरच्या हिशोबाने. आणि हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पनीरला मसाला लागेल असं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दिसत आहे, तर असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ही कढई तापत आलेली आहे आपली, ह्यामध्ये आता आपण ऑइल टाकून घेऊयात. थोडंसं ऑइल टाकायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्येच हे पनीर टाकून परतून घ्यायचं आहे. हे पहा, किती मस्त कलर दिसतोय पनीरचा. खूप टेस्टी आणि डिलिशियस अशी आपली ही भाजी तयार होते.
वाटाणे टाकून घेऊयात. हिरवे वाटाणे आहेत हे, फ्रोझन पण तुम्ही वापरलं तरी चालेल वाटाणे. हे पहा, आता आपण हे काढून घेऊयात, परतून घेतलेलं आहे आपण. तर हे आता काढून घेऊयात आणि ह्याच कढईमध्ये आता आपण तेल टाकून घेऊयात. दोन चमचे तेल टाकून घेऊयात इथे. तुम्ही जर कमी तेल वापरत असाल तर कमी टाकलं तरी चालेल. आता ह्यामध्ये सर्व मसाले टाकून घेऊयात आपण. मिरची, कढी आपलं तेजपत्ता आणि मसाला इलायची वगैरे आपण जे खडे मसाले घेतले होते ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात आणि परतून घेऊयात. जिरे पण टाकायचे आहेत आपल्याला एक चमचा. आता आपल्याला हे परतून घेऊन ब्राऊन कलरवर आलेला आहे, हे पहा. तर आता आपण ही अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊयात आणि ह्यामध्येच आता आपण ह्या कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात आणि परतून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसंच परतवायचं आहे, जास्त आपल्याला हे असं लाल होऊ द्यायचं नाही, ब्राऊन कलरला येऊ द्यायचं नाही. ह्यामध्येच आता कोथिंबीर टाकून घेऊयात आणि पुन्हा हे आपण परतून घेऊया. आता ह्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ आता आपल्याला जसे लागेल तसेच टाकायचं आहे, कारण आपण पहिले पनीरमध्ये मीठ मिक्स केलेलं आहे. तर हे आपण आता परतून घेऊयात आणि थोडे आपला कोणता पण मसाला टाका आणि हळद टाकायची आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट टाकलेलं आहे आपण. हे जसे आपल्याला लागेल तिखट तसेच टाकायचे आहे. मी इथं दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. हे टमॅटो मिक्सरला फिरून घेतलेलं आहे मी, तर हे पण आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात आणि परतून घेऊयात. हे हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही पहा भाजीची ग्रेव्ही किती छान तयार झालेली आहे. हा गरम मसाला टाकून घेऊयात आणि थोडंसं बेसन टाकून घेऊयात. आपल्याला जशी ग्रेव्ही करायची आहे त्याप्रमाणे आपल्याला हे बेसन टाकायचं आहे. तर इथे मी थोडंसं जास्तच पडलं माझं वाटीनं, तर तुम्ही व्यवस्थित टाका चमच्याने. आणि आता हे आपण परतून घेऊन झाकून ठेवून घेऊयात. थोडंसं वाफू द्यायचं आहे.
अगदी कमी गॅसवर आपल्याला हे झाकण ठेवून द्यायचं आहे. ह्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर पण टाकून घेऊयात आपण. हे पहा, अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेऊया. मध्ये मध्ये आपल्याला हे चमचा फिरवायचा आहे. आणि पुन्हा झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण हे छान आपलं हे मसाला शिजला आहे. तर ह्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊयात. मिक्सर घेऊन पाणी टाकलेलं आहे थोडंसंच. तर आपल्याला जसे ग्रेव्ही लागेल तसं आपण हे पाणी टाकून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मसाला चांगल्या प्रकारे आपल्याला हा परतून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे आणि मगच ह्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. हे पहा, किती मस्त अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे भाजीची आणि हे शिजू द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, मस्त आपली ही ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. चमचा फिरवून घेतलेला आहे. पुन्हा आता आपण शिजवून घेऊयात आणि ह्यामध्ये जे पनीर आपण फ्राय करून घेतलेलं आहे ते पण ह्यामध्ये टाकून घेऊयात. हे पहा, छान असा आपला हे मसाला शिजलेला आहे ग्रेव्ही. ह्यामध्ये आता हे पनीर आणि वाटाणे घेतलेले आहेत ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. हे पहा, तेलासकट आपल्याला हे मध्ये टाकायचं आहे. मस्त अशी आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि ह्यावर मस्त अशी तरी येते ह्यामुळे. हे पहा, किती मस्त भाजी अशी पाहताच तोंडाला पाणी येत आहे आणि हॉटेलपेक्षा पण भारी अशी आपली ही घरच्या घरी झटपट अशी भाजी आपली तयार आहे मैत्रिणींनो. हे पहा, घरामध्ये भाजीला नसेल तेव्हा पण आपण ही भाजी बनवू शकतो आणि कोणी पाहुणे आले आणि वेगळं काहीतरी बनवायचं आहे, पनीरची भाजी खावाशी वाटत आहे तर आपल्याला आता हॉटेलमध्ये जायची गरज नाही, आता आपण घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमच्या घरी ही भाजी आवडली का नाही. तर हे पहा, अशी आपल्या आपली भाजी तयार आहे. Thank you, धन्यवाद.